नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लग्न सराईला सुरुवात झालेली आहे. तर आज भावाचा बस्ता बांधण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर बस्ता म्हणजे तुम्हाला सांगतो, भावाच्या लग्नाच्या साड्या वगैरे सगळ्या घ्यायच्या आहेत. तर आता आम्ही भांडूपवरून निघतोय. भाऊ आलाय मालाडवरून, आत्याचा मुलगा आहे. तर आम्ही आता भांडूपवरून निघतोय भिवंडीला जाण्यासाठी. तिकडे भिवंडीला साडी surat Textile.
textile.
तर आमची घरातली सगळी मंडळी असणार आहेत. तर मंडळी, पहिल्या काळामध्ये पूर्ण गाव असायचा बस्ता बांधण्यासाठी. तर आता काळ बदललेला आहे आणि काळानुसार माणसांना सुद्धा बदलावा लागलेला आहे. तर चला आता आपण निघूया आणि जाऊया तिकडे. तुम्हाला सुद्धा ह्या व्हिडिओ बघून त्या दरामध्ये साड्या जर भेटतील तर हा व्हिडिओ तुम्ही पुढे नक्की बघत राहा. आणि आज बस्ता बांधायचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आज बघायला मिळणार. तर मग आजच्या व्हिडिओला आपण करूया सुरुवात. निघूया.
निघूया.
चला मंडळी, आईसुद्धा आहे इकडे आणि आम्ही आता घरामधून निघालेलो आहोत. चाळीमधल्या अशा छोट्या छोट्या गल्ल्या. तर मंडळी, आम्हाला दिवा वसई लोकल भेटली नाही, आम्ही जाणार होतो दिव्यावरून. आता आम्ही आलोय कल्याणला. तर आम्ही आता कल्याण स्टेशनच्या बाहेर आहोत. तर आता आम्ही या टूर टॅक्सीने चाललो आहे, कारण आम्ही 9 जण आहोत.
बसा, एक पुढं बसा, चार मध्ये एक पुढं. टीव्ही मध्ये येणार का?
हो हो, टीव्हीमध्ये दिसणार तुम्ही.
आपली गाडी आहे ना.
मंडळी, आता आम्ही कल्याणवरून टॅक्सी पकडली आहे. टूर अँड टॅक्सी आहे, ऑटोसुद्धा भेटतात. तर आम्ही टॅक्सीने, आम्ही 9 जण होतो म्हणून सगळेजण आम्ही आता टॅक्सीने निघालेलो आहोत. आणि इथून आम्ही चाललो आता भिवंडीला, गोवे नाक्याला. तिथे 2 नाके आहेत ना काका, कोणते अजून एक?
एक साडी सेंटर आणि एक गोवा नाका,
अच्छा, म्हणजे surat textile असे 2 दुकानं आहेत. एक गोवे नाक्याला आणि ते काका कुठले बोलले तिकडे.
रामकर नाका.
अच्छा, तिकडे आहे. तर सगळी मंडळी आमची बसलेली आहे. बेबी
हाय कर.
आज ते ऍक्टिव्ह बनले. कुठे आली तू? आमची बाकी सगळी मंडळी पाठीमागे बसले आहे.
मामाच्या लग्नाचे कपडे घ्यायला.
कुठे चालली?
मामाचे
<laughs> मामाचे कपडे घ्यायला.
मामाचा लग्न.
मामीचे कपडे घ्यायला.
मंडळी, आता आम्ही फायनली पोचलेलो आहोत सुरत टेक्सटाईल्स मार्केटमध्ये. आणि हे इथे दुकान आहे. आमची मंडळी इथे सगळी बाहेर उभे आहे. आणि ह्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता, साड्यांचेच होलसेलचे दुकान आहेत. समोरच्या साईडला श्री साईनाथ रत्नम शॉपिंग सेंटरसुद्धा आहे समोर. जाऊया आतमध्ये.
चला आतमध्ये जाऊया आणि आपल्याला कोणकोणत्या साड्या घ्यायच्या आहेत त्या सुद्धा बघूया आणि रेट कोणते कोणते आहेत ते सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि हे मोठं होलसेलचं दुकान आहे सुरत टेक्सटाईल्स. आणि आज संडे आहे, गर्दीसुद्धा तुम्हाला इकडे दिसत आहे. साड्या घेण्यासाठी मंडळी आलेली आहेत. या साईडला सुद्धा मंडळी आहेत. आपण जाऊया पुढच्या साईडला.
गौरव साडी
सगळे लोक साडी घेण्यासाठी आलेले आहेत इकडे. बस इकडे. चला, आपल्याला आपली मंडळी इकडे सगळी बसलेली आहे. आता साड्या बघूया कोणकोणत्या आणि कशा घ्यायच्या आहेत त्या. तर मंडळी आता मी साड्या बघायला सुरुवात केलेली आहे. रोहिणी, आता आपण कुठल्या बघतोय पहिल्या साड्या? म्हणजे
सिल्कमध्ये बघतोय नॉर्मल
आपल्याला नॉर्मल ज्या आपल्याला ओटीमध्ये वगैरे कोणाला देण्यासाठी आपण.
लग्नासाठी द्यायसाठी.
ओके.
आहेरात.
आणि दादा ही व्हेरायटी कशी आहे? म्हणजे ही व्हेरायटी कशी आहे?
ही प्रिंटेडचं आहे दादा, ही प्रिंटेड साड्या आहे.
प्रिंटेडचं का? आणि रेट कसं काय यांचं आहे?
रेट आमच्यापाशी 40 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 40 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तुमचं बजेट जसं आहे तसं त्या टाईपचं तुम्हाला व्हरायटी भेटेल.
ओके, म्हणजे साडीची सुरुवात ही 40 रुपयापासून इथे चालू आहे. ओके, या साडीची किंमत आहे 40 रुपये.
230 रुपये.
एक साडी 350, 300 पर्यंत एक साडी.
एक कलरचं पाहिजे का?
कलर वेगवेगळे चालतील.
कलर वेगवेगळे आहे.
साड्या घेतोय ते घरगुती देण्यासाठी, म्हणजे आत्या मावशी यांना देण्यासाठी. तर पहिल्यांदा आम्ही बघतोय साड्या कशा आहेत त्या, त्याच्यानंतर आम्ही ठरवणार आहोत कोणती घ्यायची कोणती नाही. दादा हिचं काय रेट आहे बोललात?
कोणता दादा?
आता हे दाखवत आहे त्यांचं,
490 रुपये. काठपदरची साडी आहे.
ही काठपदरची का?
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा चंद्रकोर पॅटर्न 480 रुपये. साऊथ इंडियन सिल्क हे 390 रुपये. कॉटन सिल्क 280 रुपये.
सगळ्या व्हेरायटी आम्ही आधी चेक करून घेतोय, त्याच्यानंतर ठरवणार आहोत कोणत्या घ्यायच्या आणि कोणत्या नाही.
300 रुपये.
आपण छान कलर वाटतो ना एकदम. हा रोहिणी, हा कलर भारी वाटतोय.
त्याच्यामध्ये तुम्हाला 500-6 व्हरायटी आहे.
या कलरचा ज्यादा जेवढ्या असेल तेवढे भेटतील तुम्हाला. कमीत कमी तुम्हाला तुमच्या क्वांटिटी अनुसार तुम्हाला साड्या भेटतील.
म्हणजे एक कलरच्या जर 10 घ्यायचे असेल तर ते भेटू शकतात का?
तुम्हाला 10 पण भेटतील, 100 पाहिजे सिंगल पीस जर पाहिजे सिंगल पीस पण भेटतील, 10 पीस पाहिजे 10 पीस भेटतील, 100 पाहिजे 100 भेटतील.
म्हणजे एक मॅचिंग आपण बोलतो एक कलरच्या. ओके,
390.
ही साडी आम्ही पसंत केली आहे. तर आम्हाला ह्या पॅटर्नमध्ये 25 साड्या घ्यायच्या आहेत. ही पसंत केली आहे आईने आणि आम्हाला ह्यांना पसंत आलेला ही आले पसंत.
आवडली आहे.
दोघांपैकी एक कोणती तरी चॉईस करायची.
मामींना हे आवडतंय.
या आईच्या चॉईसची आहे
दोन आहेत. मला वाटलं ह्या आवडल्या मला या.
आणि या तिघींच्या पसंत ही आले आहे.
ह्या पण छान वाटतात. अरे मस्त वाटतात, मग तेच हेही चांगले वाटत.
तुम्हाला कोणती पसंत वाटते? हे वाटते ना,
मामींना आवडली ना तर ह्यातली मामींना घेऊन.
ही आईची पसंती आहे.
नाही, आईला आवडली तर घेऊन दे ना.
त्यांच्या आवडीची काय घेतील, बाकीच्या 25 साड्यासुद्धा घ्यायच्या आहेत. तर हा पॅटर्न छान वाटतो एकदम.
हो.
पॅटर्न म्हणजे एकच वाटतोय ना रोहिणी?
एकच घ्यायचं त्या सगळ्या, वेगवेगळ्या नाही घ्यायच्या.
पॅटर्न हे दोन्ही एकच वेगवेगळं आहे का?
वेगवेगळं आहे. हा साऊथ इंडियन पॅटर्न आहे.
अच्छा.
3 आहेत, 4, 5, 6, 4 नाही आहे, 7 देतील ना. आता तू पण ना कर, मोज आता. <laughs> मोज आता.
जर बघा तुम्हाला फॅन्सी ट्रेडिशनल पाहिजे तर तुम्हाला फॅन्सीमध्ये येणार. जरा हेवीमध्ये नवरीची साड्या पाहिजे तुम्हाला, नवरीची तर फॅन्सी येणार, त्याच्यामध्ये सालू येतील, लच्छा येतील, पॅटर्नी येतील, साऊथ इंडियन सिल्क येतील, अशा सर्व वेगवेगळे पॅटर्न ते आतमध्ये आहे.
आम्हाला पण नवरीची साडी घ्यायची आहे, पण नवरी अजून आली नाही. तोपर्यंत बोललो आमच्या ह्या घरगुती साड्या आम्ही घेतोय.
दुसरीसाठी ती एवढा मोठा सेक्शन आहे, ह्याच्यावरती पण आहे 2 फ्लोर, वरती 2 फ्लोर आहे,
ओके, म्हणजे वरती डबल सेकंड आणि फर्स्ट, सेकंड आणि थर्ड फ्लोअरवर नाही का?
त्याच्यावरती फर्स्ट सेकंड थर्ड,
म्हणजे सुरत टेक्स्टाईलचंच.
हां एकच दुकान.
तर ह्या साईडला तर फॅन्सी साड्या बघूया कोणत्या आहेत त्या. बस इथे वहिनी बसा.
फॅन्सी साडी, फॅन्सी साडीमध्ये तुम्हाला हिरो डायमंड कोणता कलर पाहिजे?
वाटते का? नाही पण असा दाखव चंद्रकोर आणला.
ही साडी आम्ही घेतलेली आहे खास काकीसाठी. हा काकी, आवडली ना?
वरमाईसाठी.
आणि रोहिणी, तुला कोणती घेतली मग?
ही वाली.
रोहिणीसाठी ही साडी. इकडे आमचे इकडे मित्रसुद्धा आलेत आणि आपले सबस्क्रायबरसुद्धा आहेत दापोली गावामधले. तुम्ही कोणतं लग्नाचं सामान घ्यायला आलात की?
हो हो.
ते सुद्धा इकडे भेटलेले आहेत आणि त्यांची फॅमिली आहे पूर्ण. तर मंडळी, आता आम्ही नवरीसाठी शालू घेण्यासाठी आतमध्ये आलेलो आहोत.
कसा रेड वीड कलर कसं
तर ह्या रूममध्ये पूर्ण नवरीसाठी मिळणाऱ्या साड्या आहेत आणि शालू वगैरे इकडे मिळतात.
चिंतामणी
कलर सांगा तुम्ही.
तर नवरी मुलगीसुद्धा इकडे आलेली आहे. वहिनी कशी आहे?
हा तो वाला मी पण तेच बोलते, छान वाटतं.
तर वहिनीसाठी आता साडी घ्यायची आहे इथे. लग्नाची साडी असणार आहे ही.
हे हॅबीची आहे.
दादा, शालूचं रेट काय चालू आहे?
इथे दादा ह्या सेक्शनमध्ये 3च्या पुढे येणार सर्व साड्या.
3 पासून पुढे चालू आहे का?
हां, इथे सर्व साड्या 3च्या पुढे, 3000.
बोला ताई.
ही हॅबीची आहे.
बघूया आता आम्ही कोणती पसंत करतोय ती.
जरी
आता नवरी मुलगीवरती आहे.
ऐका ना, ही पैठणी आहे, ही कांजीवरम मध्ये आहे. ही पैठणी कशी घरात
तर आता खास करून बस्ता बांधण्यासाठी नवरी मुलगीसुद्धा असते, कारण तिच्या पसंतीची शालू घेतली जाते आणि बाकीच्यासुद्धा काही साड्या असतात त्या नवरी मुलीच्या पसंतीनेच घेतल्या जातात.
तुला आवडली आहे ना? हो नाही, तुला मरून पाहिजे, मरून बघ.
2 मिनिट बेसमेंट त्याच्यापाशी आहे.
हिरवं.
पॅटर्न वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला वन टाइम यूज नाही तुम्हाला.
तर मंडळी, आता आपण नवरी मुलीसाठी साखरपुड्याची साडी बघतोय. तर ती हिरवी साडी घेतली जाते.
दुसरा जर कॉन्ट्रास्ट पाहिजे तर दुसऱ्या पण येतो. हे तर नॉर्मल पण आहे, हे पण घातल्यानंतर उठून दिसणार. हे तुमच्या चॉईस आहे, तुम्हाला जे वाटतं ते.
त्या दोघीतली कुठली तरी घे.
ही घ्या, ती पॅरोट नको ते. नाही नाही, ही उलट बरी आहे, नेसता पण येईल, सॉफ्ट आहे ना.
तेच तुम्हाला
आणि
ह्या साडीला जास्त तुम्हाला पिनअप नाही करायला लागत, ह्याला थोडा काय प्रॉपर पिनअप करावं लागेल.
म्हणजे पकडा आहे.
हां,
ती साडी बसेल कम्फर्टेबल, जशी तुम्ही घडी मारणार तशी घडी होणार तिची.
अशी आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
पॉलिश वगैरे करून त्या दोन साड्या मिळतील. शालू आणि ही ना दादा?
अजून पिवळी असेल
शालू बाकी त्यांच्या तुमच्या दोन साड्या आहे ना, ते पण करायचे का?
अच्छा,
ती वाली ना, हा
ते पण करून देतो, काय प्रॉब्लेम.
तर ती फायनल करा मग. हा,
आवडली आहे का? ठीक आहे, कुवारी घ्यायची आहे का?
पहिलं नवरीला विचारा आवडली की नाही. आवडली ना वहिनी?
हा हा वहिनी.
ताई चालेल ना ते?
आणि नवरी आणि वहिनीच्या घरची सुद्धा मंडळी इकडे आलेले आहेत. आई वडील सुद्धा आहेत, त्यांची बहीण आहे आणि तिकडे दिन्यादादा सुद्धा आलेले आहेत.
ते प्रॉपर करून देते, त्याचं काय टेन्शन नाही. ते काय पिनअप नसते ना, ते प्रॉपर करून देते, त्याचं काय टेन्शन नाही. मेन मध्ये त्याच्यामुळे जाते ना साडी.
तर मंडळी आता आम्ही पिवळी साडी बघतोय.
पण चांगली त्याचा कॉन्ट्रास्ट चांगला
तर ह्या पिवळी साडीवरती नवरीचं लग्न लावलं जातो. तर ती साडी आता आम्ही बघतोय.
ब्ल्यू वाली दाखव ना, येलोला ब्ल्यू कॉन्ट्रास्ट.
ही ही बघा, ही
हा,
काय ती जरी आहे ते नाही निघत, ते प्रिंट नाही. ही बघा, ही जरी आहे, हँडलूमची साडी आहे. ही प्युअरची साडी आहे, प्युअरची साडी एकदम लाईट वेट येणार. तुम्ही नॉर्मल साड्या जर बघितलं ते जड येते. ही प्युअरची साडी आहे, एकदम लाईट वेट, पेपर सारखे कपडा येणार. कसा लिलनचा कपडा कसा येते, 1500-1600 रुपये तुम्हाला मीटर भेटते. तर त्याचा कपडा बघा कसा येते, एकदम लाईट वेट येतो. असा बॉडीला काय कम्फर्टेबल वाटायला पाहिजे.
नवरीला लग्नामध्ये लागणाऱ्या तीन साड्या, एक पिवळी, हिरवी आणि शालू ना बाबा, बरोबर नाही? तीन साड्या ना खास नवरीच्या साड्या.
त्या बघू दे दुसऱ्या कलर.
तर ही आता आम्ही पिवळी साडी बघतोय.
हे एकदा शोल्डरवरती टाकून बघा, त्याच्यानंतर
हा, एकदा लावून दाखवा जरा.
शोल्डरला टाका फक्त. उभे हो.
हा, मस्त वाटेल.
असं घे, चालेल ना? चालेल ना? हा, घ्या मग, चला, हे करा.
पहिला असा काय नव्हता साड्या बघायला.
हो, देतात त्याच घ्यायचा.
घ्यायचा तो घालायचा.
पहिल्या पहिल्या कोणी कुठे असे होता एवढ्या बघायचं.
पहिल्या उलो जमान्यामध्ये नवऱ्या मुलाकडची जी बघायच्या साड्या त्याच घालायच्या.
होय होय. आणि आता हीच पाहिजे तीच पाहिजे, नवरीच पाहिजे.
आता नाही म्हणजे नवरी मुलगी आता लागते आता बस्ता बांधायला.
हा, नवरी मुलगीच लागते आता साड्या घ्यायला.
पहिले कोण बाई येत पण नव्हतं घ्यायला, काय घेतील तेच खरं.
काय नाही.
हो.
उठ उचलून तुला आजीच्या मागं जा.
तुला आवडली ना ही साडी?
चला, ही पिवळी साडी ही फिक्स झालेली आहे.
या आता ह्या साड्या तरी पेनतात कुठे? ह्या आता त्या लग्नामध्ये पेनतील तेव्हा झाल्या का घडी मारून पडल्या कपाटामध्ये.
हो.
झाला सगळ्यांचा.
आमच्या आता सगळ्या साड्या फायनल झालेल्या आहेत आणि बिल बनवण्यासाठी साड्या इकडे गेलेल्या आहेत आणि व्यवस्थित पॅकिंगसुद्धा करून देत आहेत. झालं ना आपलं, झालं ना फुल अँड फायनल आता? तर मंडळी, आमचा बस्ता बांधून झालेला आहे. सगळ्या साड्या वगैरे आम्ही घेतलेल्या आहेत. तिकडे बिलसाठी साड्या गेलेल्या आहेत आणि सुरत टेक्सटाईल्समधले आपले इथले दादा आहेत, तर त्यांची थोडी आपण माहिती घेऊया.
नमस्कार, सुरत टेक्स्टाईलमध्ये आपले परत एकदा स्वागत आहे. आपल्याकडे बस्त्यांसाठी काटापदराच्या प्रिंटेड देण्या घेण्यासाठी किंवा घागरा असेल, ब्लाऊज पीस असेल, shirt piece, pant piece, suiting सर्व काही प्रकारचे आपल्याकडे बस्त्याचे आयटम आहेत. तरी आपल्याकडे काठपदर 200 ते 150 पासून स्टार आहे. तसं तुम्हाला प्रिंटेड पाहिजे असेल तर 40 रुपयापासून. आपल्या दुकानचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे 40 रुपयापासून ते 40,000पर्यंत साड्या आहेत. विथ ब्लाऊज 160 पासून बढतील आणि एकदम सोट डायरेक्ट मिल ते ग्राहक अशा प्रकारे आपल्याकडे व्हरायटी बघायला भेटेल. स्वतःचे मिल असल्यामुळे एकदम कमी रेटमध्ये खूप सारी व्हरायटी बघणार आपण बघू शकता. सगळे कस्टमर बस्त्यांसाठी, कोणी शॉपसाठी वगैरे घेतात आले. शॉपसाठी आपल्याकडे एक रिक्वायरमेंट असते, आपण शॉप विकाय देतो, न विकलेला माल एक्सचेंज करून सुद्धा देतो. 1.5 महिन्याच्या आत नाही विकलेला माल तुम्ही एक्सचेंज करू शकता आणि बिझनेससाठी घेऊ शकता आणि घर बसल्या 5,000पासून तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता.
तर आता आम्ही सुद्धा बघितल्या आणि तुमच्याकडे 40 रुपयापासून स्टार्ट आहे ते लास्ट
40 रुपयापासून ते 40,000पर्यंत आपल्याकडे व्हरायटी आहे.
व्हरायटी आहे. आम्ही सुद्धा बघितल्या आणि आम्हाला जेवढ्या साड्या लागल्या त्या सुद्धा आम्ही घेतलेल्या आहेत आणि तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितल्यात असाल. तर दादा धन्यवाद, भेटू परत.
धन्यवाद. हो या.
मंडळी, आम्ही आता आमच्या बजेटमध्ये साड्या घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला इथे जर यायचं असेल आणि तुमच्या बजेटमध्ये जर साड्या घ्यायच्या असतील तर इथे नक्की भेट द्या. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला ॲड्रेस आणि नंबर देतो. तर मग भेटू आपण पुढे लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.